त्या आगाव हिला म्हणलं व्हिडिओत बोलताना ती नाही बोल ना, किती मोठं मोठं बोलती. तू परीला काऊन मारती ग? आ काऊन काऊन मारलं तू? आ परी तुला अंशू मारती ना? कोण मारत तुला? कशी मारती बघा, अशू मारती आम्हाला अंशिका. केस वाढती ना? बघा अभ्यास, आमचा अभ्यास चालू आहे. आम्ही वही वगैरे सगळं फाडतो, मग आम्ही अभ्यास करतो. आहे ना, अभ्यास करतो ना तू? हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मी आज काही व्हिडिओ विशेष नाही, तुम्हाला तर माहिती आहे कोमलताई आलेले आहे माहेरी, त्यामुळं घरी कसं असं एकदम <coughs> थोडीशी सर्दी आणि खोकला आहे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. घरी पण असं एकदम फ्रेश वातावरण आहे. आणि आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मुली जर माहेरी आल्या तर घरात आई वडील बाकी सगळे फॅमिली खुश असते. आणि आमच्या घरात तीन मीन चार माणसं आहे, तर आम्हाला पण मुली आल्या का खूप असं छान वाटतं, उत्साह येतो का आम्हाला पण असं एकदम फ्रेश वाटतं. चला तर आपण बघूया काय चालू आहे सगळ्यांचं. हे बघा चालू आहे स्वयंपाक. तर मला कंटाळा येतोय स्वयंपाक करायला रोज रोज. आणि यांचा बघा स्वयंपाक चालू आहे. काय करायला तुम्ही? आ कोणाला खायचे आहे पोळ्या? पर हे बघा परीची चपाती बघा. <laughs> परी चपाती कुठं तू काय करतेय? <laughs> जेवण करायचंय तिला. बघा चपाती टाकली खाली आणि ती चपात्या करते. अंशू तुझी चपाती दाखव. वा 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 वा, अंशूची चपाती तर लई गोल गोल झाली. छान छान. हाय कर ना एकदा, वर बघ. हाय परी, नमस्कार कर ना. नमस्कार नमस्कार. चालू द्या चालू द्या चपात्या. आणि आमच्या छोट्या बाळाला खायचे आप्पे, त्यामुळे आम्ही आप्पेचं भिजत घातलंय. तुम्हाला दिसेनच उद्या रेसिपी आप्पेची. इकडं देवांश काय चालू आहे? काय करतोय अगं? घ्यायसाठी रडतोय. घे म्हणतो मला. मी नाही घेणार तुला, नाही घेणार, नाही घेणार मी तुला, नाही घेणार मी. घेऊ घेऊ. हाय देवांश, हाय हाय. न सांगता हाय चालू होता आमचा आता. हाय. आता किती वेळ हाय करणार तू? किती वेळ? सगळ्यांना हाय करतोय आता.
बघा, इथं चालू आहे अभ्यास करणं. करा अभ्यास, एक आल्या अभ्यास करा. अभ्यास करतोय बघा, अभ्यास आमचा अभ्यास चालू आहे. आम्ही वही वगैरे सगळं फाडतो, मग आम्ही अभ्यास करतो. आहे ना, अभ्यास करतो ना तू? अभ्यास करतो ना तू दादा? वातावरण पण खूप खराब आहे. आताच पाऊस येऊन गेला. पाऊस पडतो जातो, नुसतं चिकचिक होतं सगळं. चांगला जोराचा पाऊस पण पडत नाही, एकदम भुरभुर येते, दिवसभर भुरभुर चालू होती दुपारपासनं. तशी उत्तर थांबली. देवा दादा कसा रडतो रे? इकडे बघ, माझ्याकडे बघ, कसा रडतो दादा? हं? कशाला वरती जायचं? ओय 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 ओय, वरती नाही जायचं. नाही, मी फटका देईन वरती गेल्यावर. ते लंगडा बाबा बसलेला आहे वरती, जाऊ नको. हा हा बसलेला आहे. परी काय करते बघ बरं. आणि ही खूप आघाव आहे, परीला पण मारते आणि देवांशला पण मारते. ही आघाव पोरगी आहे ना, तो आघाव आहे ना. हं? इथे दादा म्हणायचं, दादा दादा म्हणायचं. चला चला घरात चला चला. बघा परीचं चालू आहे जेवण.
चल तिकडं
नमस्कार ताई, नमस्कार.
नमस्कार.
या का परीला जेव घालतायत. आय तू काय करतीये?
अंशू चल भात खाऊन घे, चल चल.
जा.
धोंडूला खाऊ घालू मग. धोंडू चल, धोंडू चल.
ए परी, परी, ए परी.
परी परी
तिला घेतलं, तिला घेतलं म्हणून.
या का हिला घेतलं म्हणून याला राग आला. तुला राग आला दीदीला घेतलं मी तर? कुठं? झोक्यात, झोक्यात साडीच्या. बर बसू आपण. हे बघा साडीचा झोका बांधला इथं. काल झोक्यासाठी भांडणं लागली होती यांची. अंशिकाचा बाहेर झोका आहे. कायला पाडतो देवांश? अंशिकाचा बाहेर बाहेर झोका आहे. परीचे पण भांडणं तिचे पण भांडणं, त्यामुळे इथं झोका बांधला अंशिकासाठी, परीसाठी. है की नाही? ह्या झोक्यासाठी पण भांडणं चालते. काय लागलं? हे बघा, हे याचं एकटाच खेळतो, काही टेन्शन नाही, कुठं पण खेळतो तो, अभ्यास करतोय अभ्यास. तू खेळ आता झोका, मला स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करायचा मला. मला चपात्या लाटून देतीन तू? आ देती ना? मी लाटू? तू आताच तर करत होती ना. एक गाणं म्हण ना.
खूप नाही आवडत.
हम्म? जोरात पण जोरात नको म्हणू, जोरात नको म्हणू. ऐकू पण येत ना मला, मला ऐकू न ऐकू येणार ना. जोरात म्हण ना, जोरात. त्या परी गाणं म्हणते.
कोणाचा Happy birthday?
Happy birthday कोणाचा तिला आता?
देवांगचा आहे ना, याचा आहे.
पडन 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 देवा. देवा तू किती वर्षाचा होशील?
पिल्लू खाऊ दे मला.
एक ए देवा, देवा पेन खायचं असतं का लिहायचं असतं?
<laughs>
Happy birthday, happy birthday, happy birthday. हा देवा, दीदी कशी रडती रे, कशी रडती रे ती? बसले. अरे हो, इथले आघाव आहे, आगाव पोरगी, आगाव पोरगी, आगाव.
अंशिका कशी रडते?
<laughs> आणि कशी असती? हे ए, असं वर तोंड करूनच रडतात आणि वर तोंड करूनच हसतात का बामट्या.
कुठे परी? परी कुठे गेली? बरोबर
पाऊस चालू आहे त्यामुळं घरात कपडे वाळत टाकले. स्वयंपाक करायचा आहे. हा आले. मुळ्याच्या चकल्या करायच्या, वरण, मुगाचं वरण, भात केलाय. भात झाला माझा करून. आता
तिथं कोणी नाही खेळायला.
त्या आगाव हिला म्हणलं व्हिडिओत बोलताना ती नाही बोल ना, किती मोठं मोठं बोलती. तू परीला काऊन मारती ग? आ काऊन काऊन मारलं तू? आ परी तुला अंशू मारती ना? कोण मारतो तुला? कशी मारती बघा, अशू मारते आम्हाला अंशू. केस वाढती ना? हिचं नाव कोणाला सांगायचं? बाबाला. बाबा तिला काहीच नाही करत, बाबा लय लाड करते तिचा. <laughs> परीला मारते ती, देवांशला पण मारते. हिनं दोघांना पण काल मारलं आणि माझा मार खाल्ला हिनं, है ना? हम्म है ना? काय फेका? मोबाईल फेका? तुला देऊ का फेकून?
श्रावण महिन्यात पाण्याचा काही देव नाही म्हणते, पण तेच येत नाही.
हम्म हम्म मोबाईल फेकून देऊ? अरे देवा, मोबाईल काऊन फेकायचं? मग तुम्ही काय बघता <laughs> का?
आम्ही बघत नाही म्हणते.
तुम्ही बघत नाही, तुम्हाला त्याच्याशिवाय करमत नाही. दोघींना पण, हिला पण बदमाशला मोबाईल लागतो आणि तिला पण मोबाईल लागतो, है ना? <coughs> मोबाईल शिवाय जेवण करत नाही तुम्ही, जेवण, है ना? हम्म
टाकत होतो.
पडशील तू त्या झोक्यातून. हे गुड्डा सोड. कोणती बाहुली आता? सलमान, कोणती बाहुली? ती निळी निळी बाहुली, ती ती इकडची. हा मुंडी केली ती पण काळी काळी. तुला हे घे, छान छान.
सलमान.
एकीने एक घेतलं का दुसरीला पण तेच लागतं. त्याच्याशिवाय आम्हाला
सारा भात सांडला तू करू.
भांडणं लगेच भांडणं चालू होते आमचे नसलं की, आहे की नाही?
भात केला तू.
हम्म हा हिला ना मी आता औषध पाजणार आहे, औषध पाजणार आहे. तू काऊन मारती मग दोघांना पण त्या? नाही ना? सॉरी. आज औषध म्हणलं का नाटकं करतील. सॉरी परू. हा औषध देते म्हणलं का सॉरी परू. तिनं काय घेतलं हिची वस्तू का मारायला लागती बदमाश. ती एकटी होती ना त्यामुळे हिचे लई लाड झालेले, त्यामुळे असं करती भामटी है ना. जाते मी चालले. तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच. व्हिडिओमध्ये काही विशेष एवढं नव्हतं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.